Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहे. दिवाळीची तयारी आज आता Chakali bhajni करते. त्यासाठी मी हे घेतले जाडे तांदूळ 1 किलो, अर्धा किलो चणा डाळ. आता ह्याच्यातली 100 ग्रॅम मुगडाळ घेणार आहे, 100 ग्रॅम उडीद डाळ, थोडेसे पोहे, धणे आणि जिरं घ्यायचं बाकी आहे. आणि बेसन लाडूसाठी ही चणा डाळ आहे, ती पण भाजून मग त्याचं पीठ करणार आहे. चणा डाळ जर तुम्ही घरच्या घरी भाजून दिलीत ना गिरणीत दळायला तर तो पीठ 6 महिन्यापेक्षा पण जास्त चांगला राहतो. कारण माझा मी आता गणपतीच्या आधी म्हणजे पावसाळ्याच्या आधी मी दळून ठेवला होता, कारण पावसात कसं गरम गरम भजी खायला मस्त वाटतं, म्हणून मग मी दळून ठेवला होता. तो पीठ माझ्याकडे अजून जसाच्या तसाच आहे. म्हणून नेहमी आम्ही जेव्हा <clears throat> चण्याचा पीठ करायचं असेल ना तेव्हा चणा डाळ भाजून मग त्याचा पीठ दळून घेतो. सगळी तयारी करून घेतलेली आहे. आता भाजणी भाजून घेत आहे, बघू शकता तुम्ही. मंद आचेवर पहिला तांदूळ भाजून घेते आणि डाळ, तांदूळ, ही डाळ, ह्या सगळ्या डाळी वगैरे ना पुसून घेतल्यात, कारण धुवून सुकणार नाही आणि त्या पंख्यावर सुकवायच्यात. जर त्याचा अंदाज नाही आला तर मग त्या ओल्या पण राहू शकतात, म्हणून मी काही धुतले नाही आहे, मी सुक्या कपड्यांनी पुसून घेतलेत. आता सर्वात पहिले मी तांदूळ भाजून घेते. आणि रेशनचे पण तांदूळ आणले होते, पण रेशनचे तांदूळ एकदमच खराब होते, म्हणून मग शेवटी ते धुतलेत आणि तांदळाच्या भाकरीसाठी तो पीठ करणार आहे. आणि हे आता नवीन विकत आणले मी. तांदूळ 1 किलो होते ना, म्हणून अर्धे अर्धे घेतलेत भाजायला. सगळे घेतले तर कसं आपल्याला जमत नाही किंवा भाजले जात नाही संपूर्णपणे, म्हणून मी अर्धे अर्धे तांदूळ घेतले. तांदूळ पूर्णपणे भाजून झालेले आहेत. आता चणा डाळ टाकले. चणा डाळ कसा एक सोबत डाळींबरोबर टाकली तर चणा डाळ प्रॉपर भाजली जाणार नाही, म्हणून चणा डाळ तुम्ही नुसती पहिला भाजून घ्यायची. चणा डाळ भाजून झालेली आहे. आता मूग डाळ भाजायला ठेवले. मूग डाळ भाजून झाली की उडीद डाळ, जिरं, धणे आणि पोहे. पोहे जास्त नाही, थोडेसेच टाकणार आहे. उडदाचे डाळ, चणा डाळ, मूग डाळ झाले भाजून. आता धणे भाजून घेते. धणे भाजून झाल्यानंतर जिरं, जिरं नंतरला पोहे. भाजणी अशा पद्धतीने रेडी झालेली आहे. आणि एकीकडे चणा डाळ पण भाजून घेतलेली आहे. आता ते सगळं दळण दळायला द्यायचं आहे. आणि आता वेळ आहे ना तर करंजीसाठी लागणारा खोबरा आहे तो पण बनवून ठेवते. रवा भाजून घेते आणि खोबरं भाजून घेते आणि नंतरला पिठी साखर करून घेते. पिठी साखर मी घरीच बनवते. गंमत म्हणजे हा जो खोबरा आहे करंजीचा, लहानपणी आई म्हणजे अजून पण तिचं मत आहे की 8 दिवस ती आधीच खोबरं बनवून ठेवायची. आम्ही विचारलं एकदा की असं का, तर साखर मिक्स व्हायला पाहिजे म्हणून ती आधी बनवून ठेवायची. आम्ही शाळेतनं आलो एक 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 चमचा, तेव्हाची जी मजा होती ती वेगळीच होती, ती आत्ताच्या मुलांना नाही कळणार. फायनली करंजीचं खोबरं रेडी झालेलं आहे. ह्याच्यात पिठी साखर दळून घेतलेली आहे. पिठी साखर वगैरे सगळं रेडी असलं तर कसं पटापट करता येतं ना, म्हणून आज टाईम होता तर सगळं करून घेतलं आहे. अजून जेवण बाकी आहे, आता जेवण करते. आमटी 2 टायमाची म्हणूनच करून घेते. आता भात घालते आणि काहीतरी भाजी करते. आणि आरवचे पण एक्झाम चालू आहे ना, त्यामुळे सगळंच नाही पॉसिबल. साफसफाई अर्धीच झाली, अर्धी बाकी आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी रेडी करून ठेवते, म्हणजे एकदाची साफसफाई झाली का लगेच सुरुवात. फायनली सगळं आटपलेलं आहे. मग आज विचार नव्हता त्या गोष्टी पण सगळ्या करून घेतल्यात. हे आपलं करंजीचा रवा मी आज नव्हती बनवणार किंवा पिठी साखर पण नव्हती करणार, पण म्हटलं वेळ आहे तर करून घेते. थोडीशी तब्येत पण माझी डाऊन आहे. कालच डॉक्टरकडे जाऊन आले, गोळ्या औषधं घेतल्यात. आज नाही तर उद्या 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 असं वाढतच जात आहे दिवस, म्हणून म्हटलं नाही आज करायचंच आहे काही करून. म्हणून मग डाळ पण भाजून घेतली बेसनाच्या लाडवासाठी, जिचं दळण होऊन येईल, आणि चकली भाजणी ते पण केले. आणि मग म्हटलं वेळ आहे तर मग खोबरं करंजीसाठीचं ते पण करून घेतलं आहे, पिठी साखर पण वाटून घेतले. म्हणजे आता बेसन लाडू करीन त्यासाठी पण लागेल आणि शंकरपाळी त्यासाठी पण. मी घरच्या घरीच दळते म्हणून मग दळून घेतली, सगळं काम आटपून घेतलं. आता जेवलं वगैरे, भांडी बिंडी पण सगळी झाली, किचनला पण पूर्ण वाइंड अप केलेलं आहे. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.